नमस्कार, आशा सेविकाताई व गटप्रवर्तक यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. खूप दिवसांपासून ज्या गोष्टी ज्या वाट बघत होत्या ते आता त्यांच्यासाठी मिळणार आहे. बघा, थकीत मानधन तुम्हाला 5 ते 6 महिन्यापासूनचं जे थकीत मानधन तुमचं बाकी राहिलेलं होतं त्याबद्दल आता शासन निर्णय आलेला आहे. केंद्राकडून निधी प्राप्त झालेला आहे. आता शासन निर्णय कशा प्रकारचा होणार आहे आणि काय आहे त्यामध्ये लिहिलेलं आपण सर्व काही जाणून घेणार आहोत. बघा, जे तुमचं मागील थकीत अनुदान किंवा जे मानधन आहे ते बाकी आहे ते तुम्हाला आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहे. तर केंद्राकडून पैसे जो निधी आहे तो उपलब्ध झालेला आहे. राज्यातील आरोग्य व्यवस्था बळकट करण्यासाठी केंद्र शासनाकडून 2022-23 या आर्थिक वर्षासाठी मंजूर केलेले व 2024-25साठी मंजूर केलेले जो निधी आहे तो निधी आता तुम्हाला मिळालेला आहे. आता यातूनच तुमचं जे अनुदान आहे किंवा ते मानधन आहे ते तुम्हाला मिळणार आहे. बघा, 8 जुलै 2025चा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि यामध्ये काय लिहिलं आहे हे आपण बघून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, केंद्र शासनाच्या 15व्या वित्त आयोगाच्या शिफारशीच्या अनुषंगाने राज्यातील आरोग्य व्यवस्था बळकट करण्यासाठी विविध बाबींकरिता संदर्भ क्रमांक 1 येथील आदेशान्वये राज्यास सन 2022-23 या वर्षाकरिता मंजूर केलेल्या रुपये बघू शकता तुम्ही 647 कोटी 65 लाख व सन 2024-25 करिता 632 कोटी 87 लक्ष इतके निधी जे आहे अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. सद्यस्थिती सदर लेखाशीर्षांतर्गत अनुदान वितरणासाठी रुपये 810 कोटी 63 लाख इतकी तरतूद उपलब्ध असल्याने सदर तरतूद सन 2025-26च्या मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीतून वितरित करण्यास मंजुरी देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णयसुद्धा अशाच प्रकारचा आहे. केंद्र शासनाने 15व्या वित्त आयोगाच्या शिफारशीच्या अनुषंगाने राज्यातील आरोग्य व्यवस्था बळकट करण्यासाठी विविध बाबींकरिता इथं तुम्ही लक्ष द्या, म्हणजे स्पेशलतः हा तुमचा मानधनच नाही तर इतरही ते आरोग्य विभागाचे जे बाबी आहेत त्यासाठी सुद्धा हा निधी येणार आहे. म्हणजे सर्वच वेतन आलं, त्यामध्ये तुमचं मानधन आलं, थकीत मानधन आलं, येणारं मानधन आलं आणि सर्व ज्या बाबी आहेत आरोग्य विभागाच्या त्यासाठीचा हा सर्व निधी उपलब्ध झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता 2022-23 या वर्षाकरिता मंजूर केलेल्या जे रुपये आहेत 647 कोटी 65 लाख व 2025-26 सॉरी 24-25 करिता 632 कोटी 87 लाख असे एकूण 1280 कोटी 52 लाख इतके अनुदान वितरित करण्यासाठी शासन 2025-26 मधील मूळ तरतूद अपुरी असल्याने सद्यस्थितीत उपलब्ध तरतुदीतून 810 कोटी 63 लाख रुपये वितरित करणे शक्य आहे. तर सन 2025-26 या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पीय तरतुदीतून खालील विवरणपत्रात लेखाशीर्षनिहाय नमूद केल्यानुसार निधी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता इथं वैद्यकीय सेवा, सार्वजनिक आरोग्य विभाग, ग्रामीण आरोग्य सेवा, विषम चिकित्सा, रुग्णालय व दवाखाने, त्याचबरोबर 15व्या वित्त आयोगाच्या शिफारशीनुसार सहाय्यक अनुदाने, तर इथं प्राथमिक आरोग्य संस्थांमध्ये निदानसाठी पायाभूत सुविधा, त्याचबरोबर केंद्र हिस्सा 100% इथं उपलब्ध आहे. सहाय्यक वेतनेतर अनुदाने हे सुद्धा आहे इथं. तर तुम्ही इथं बघू शकता रकान्यांमध्ये मागणी क्रमांक दिलेले आहेत आणि या मागणी क्रमांकाचे जे खाली वैद्यकीय सेवा, सार्वजनिक सेवा, नागरी आरोग्य सेवा, रुग्णालय व दवाखाने, आरोग्यवर्धिनी केंद्रे, नागरी सहाय्यक अनुदाने, वेतनेतर हे जे आहे हे तुमच्या वेतनाबद्दलचं आहे आणि केंद्र हिस्सासुद्धा आहे. म्हणजे सर्वच बाबी यांमध्ये आलेल्या आहेत आणि असं एकूण जे रुपये आहेत 810 कोटी 63 लक्ष इतका निधी जो आहे हा तुम्हाला आता मिळणार आहे. शासनाची मंजुरी या ठिकाणी मिळालेली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता चौथ्या क्रमांकाचा मुद्दा आहे, उपरोक्त अनुदानासाठी प्रशासकीय अधिकारी आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. त्यांनी याबाबतचे देयक कोषागारात सादर करून विहित केलेल्या बाबींवर खर्च करण्यासाठी रक्कम आयुक्त आरोग्य सेवा व तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान आरोग्य राज्य आरोग्य सोसायटी यांच्याकडे सुपूर्द करावी. यासाठी सहसंचालक आरोग्य सेवा मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करावे. तसेच सदर निधीच्या विनियोगाबाबत व त्यावरील संनियंत्रण व प्रगती अहवालाच्या अनुषंगाने केंद्र शासनाच्या निर्देशांचे पालन करणे बंधनकारक राहणार आहे. तर तुम्ही बघू शकता की खूप दिवसांपासून जे तुमचं अनुदान, जे मानधन आहे ते बाकी राहिलेलं होतं आणि यासाठीचा निधी आता उपलब्ध झालेला आहे. केंद्र शासनाचा जो हिस्सा आहे तो सुद्धा तुम्हाला आलेला आहे आणि यामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिले आहे की सर्व बाबींवर आरोग्यसेवा बळकट करण्यासाठी सर्व बाबींवर खर्च करण्याकरिता हा जो अर्थसंकल्पीय तरतूद आहे ही करण्यात आलेली आहे. केंद्राचा हिस्सा त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये तुमचे जे थकीत मानधन आहे ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे आणि नवीन तुम्हाला दर महिन्याला जे मिळणारं मानधन आहे तुम्हाला ते सुद्धा वेळेवर तुम्हाला आता होणे चालू होणार आहे. तर सेविकाताई, आशा सेविकाताई व गटप्रवर्तकताई, मी वेळोवेळी तुमच्याबद्दलचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आणत असतो आणि आज ही जी एक प्रकारची खुशखबरी आहे ही तुम्हाला देण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि यामध्ये केंद्र शासनाचा जो हिस्सा आहे तो तुम्हाला मिळणार आहे आणि आता तुमचं जे थकीत मानधन आहे हा सुद्धा प्रश्न मार्गी लागणार आहे असं यावरून वाटत आहे. आता नेमकं तुम्हाला कधी हे मानधन मिळणार आहे हे सांगता येत नाही, कारण की एक महिनासुद्धा लागेल किंवा पुढच्या महिन्यातसुद्धा हे तुम्हाला मिळू शकते. परंतु निधी आलेला आहे, मंजूर झालेला आहे आणि लवकरच हे तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.